तेरे वास्ते दुनिया को छोड़ आया हूँ, आया तेरे दर पर दीवाना, आया तेरे दर पर दीवाना, आया हो आया, आया तेरा दीवाना.
रत्नागिरी जिल्ह्यातील केळशी डायरा येथे छत्रपती शिवरायांचे आठवे गुरु शर्वरी याकूब बाबा यांचा ऐतिहासिक दर्गा आहे. हिंदू मुस्लिम धार्मियांचे ऐक्याचं प्रतीक म्हणून ओळखले जाणाऱ्या या दर्ग्याचा 345वा उरूस उत्साहात संपन्न झालाय.
आम्ही इथे आलो कळशीला महालक्ष्मी मंदिरात, तर तिथे आम्हाला दर्ग्याचं महत्त्व सांगितलं, शिवाजी महाराजांचं महत्त्व सांगितलं. त्या अनुषंगाने आम्ही इकडे आलो. इथे येऊन खूपच छान वाटलं, बरं वाटलं आणि इथे छान पद्धतीने सगळं उरूस त्यांचा साजरा होतो, ते बघून आनंद वाटला.
दाभोळवर स्वारी करण्यासाठी शिवाजी महाराज आले असता युद्धात काही अडचणी आल्यानं केळशी डायरा या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज याकूब बाबा यांना येऊन भेटल्याची इतिहासात नोंद आहे. याकूब बाबा यांचा दर्गा छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधल्याचं देखील बोललं जातं. तसेच बाबांच्या दर्ग्यासाठी 650 एकर जमीन देव इनाम देण्यात आली आहे.
छत्रपती शिवाजी महाराज यांच्या कानावर याकूब बाबांची एक स्टोरी कानावर ही झाल्यानंतर स्वतः महाराज याकूब बाबासाठी भेटण्यासाठी आले होते. त्यांचा विचार होता की दाभोलवरती मी स्वारी करीन, मात्र याकूब बाबांनी असं सांगितलं की मी जेव्हा सांगेन तेव्हा तुम्ही दाभोलवरती स्वारी करायची. मात्र महाराजांना असं वाटलं की कोणतरी अवलिया आहेत, मी कसं हे करणार. मात्र ते वादळात जाऊन अडकल्यानंतर शिवाजी महाराजांना आठवण आली की बाबांनी जे शब्द बोललेले आहेत ते खरोखरच काहीतरी आहेत. आज हजरत पीर याकूब सरवरी दर्गा याकरिता छत्रपती शिवाजी महाराजांनी 653 एकर जमीन या दर्ग्यासाठी इनाम दिलेली आहे. त्याकरिता येणाऱ्या लोकांच्या भाविकांसाठी म्हणजे उर्स सोहळ्यासाठी किंवा युथ फुलांच्या दिवाबत्तीसाठी ही जमीन त्यांनी देवस्थान म्हणजे इनाम म्हणून दाबडपत्राने आम्हाला ह्या दर्ग्यासाठी दिलेली आहे.
याच ठिकाणी शर्वरी याकूब बाबा यांचा उरूस साजरा होतो. बाबांच्या दर्ग्यात चंदर चढवण्यासाठी आणि नतमस्तक होण्यासाठी हिंदू मुस्लिम दोन्ही धर्मातील हजारो लोक या ठिकाणी दरवर्षी येत असतात. केळशी डायरा येथील शर्वरी याकूब बाबा यांचा ऐतिहासिक दर्गा अलीकडे पर्यटन स्थळ बनलाय. या पर्यटन स्थळाला लाखो पर्यटक दरवर्षी भेट देत असतात. हिंदू मुस्लिम दोन्ही धर्मियांचे श्रद्धास्थान असलेल्या दर्गा परिसर पर्यटकांचे खास आकर्षण बनले आहे. Muzammil Jaitapkar, MJ news, Ratnagiri.
तेरा ही दीवाना, दीवाना तेरा, दीवाना तेरा, दीवाना तेरा, दीवाना तेरा.